तळोद्यामध्ये नरभक्षक बिबट्याचा वावर, एकाच आठवड्यात दोन निष्पाप बालके जीवाला मुकलेत. चिनोदा येथे 9 वर्षाचा बालक, त्याची 50 वर्षाची आजी, 2 वर्षीय दुर्दैवी बालिकेचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील लोय आश्रमशाळा, रोझवा पुनर्वसन, चिनोदा काझीपूर शिवार, रजाळे येथे 7 मेंढ्यांच्या फडसा आदी ठिकाणी हिंसक बिबट्याचा हल्ला. तळोदा तालुक्यामध्ये चिनोदा काझीपूर शिवार येथील श्रावण तडवी वय वर्ष 9 आणि त्याची आजी साखराबाई तडवी वय वर्ष 50 यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एक आठवडा लोटत नाही तोच आणखी एका 2 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नंदुरबार जिल्ह्यातील लोय आश्रमशाळेतील निरागस बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. तसेच रजाळे येथे मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून हिंसक बिबट्यानं 7 मेंढ्यांचा फडसा पाडलाय. तळोदा तालुक्यातील चिनोदा रोझवा पुनर्वसन येथील शौचास बसलेल्या बालिकेवर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये अनुष्का जलसिंग पाडवी वयवर्ष 2 ही बालिका जागीच ठार झाली आहे. रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास रोझवा प्लॉट येथे ही खळबळजनक घटना घडली आहे. तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट येथे जलसिंग वसावे हे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहेत. रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अनुष्का ही बालिका घराजवळ शौचास बसली. दरम्यान दबा धरून बसलेल्या बिबट्यानं बालिकेवर झडप घातली. या हल्ल्यामध्ये अनुष्का हिच्या गळा आणि मानेवर खोलवर जखमा झाल्यामुळे तिचा मृत्यू झालाय. तळोदा तालुक्यामध्ये अनेक बिबट्यांचा मुक्त संचार सुरू आहे. गेल्या 30 दिवसामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सुमारे 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान वन विभागानं पिंजरे लावून काझीपूर शिवारातून 3 बिबटे जेरबंद केले होते. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. दरम्यान आज रविवारी रोझवा प्लॉट येथे अनुष्का या बालिकेवर बिबट्यानं हल्ला केलाय. यामुळे परिसरामध्ये पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नंदुरबार जिल्ह्यातील वन विभागानं तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, नवापूर, तळोदा.